मला वाटलं नव्हतं ओ माझा विचार करणार नाही हा असा. हायवे रस्त्यात गेला तिथून शेतीतून आणि ह्यानी परस्पर विकायला लागलाय. आता सोडायचीच नाही आता.
जाऊ दे, ही काय ओकित इथं. ओ या मेवणे,
झालं का?
काय
या की इकडं.
झालं का काम?
ती मोटर पाणी संपलं ना विहिरीचं, म्हणलं दुसऱ्या विहिरीत टाकावं नेऊन.
चांगले चांगले चांगलं विहिरीला पाणी आहे, सगळं चांगलं आहे बाबा.
कुठं पाणी डोकायला पाणी, तुला कुठे पाणी दिसतंय?
हा आता मला तेच झाले ना, मला काही दिसेनाच, सगळं तुलाच दिसायला लागले, सगळं तुलाच कळायला लागले. आम्ही काय, आम्ही येडेच आहेत काय मग आता.
असं का बोलताय?
तू का भडकल्या का बोलते एवढं?
हा ना.
भडकला का तू? बोलण्यासारखंच केलंय तू आता माझ्यासोबत. आ त्या हायवे रस्ता गेलाय ना आपल्या शेतातून, मग तू परस्पर विकायला लागला, माझा विचार केला का?
काय काय केलंय? हा आता परस्पर विकायला नाही, ते ॲक्वायर करतेतच ती त्याच्या मनाने त्यांच्या काय रूलनुसार जे पैसे भेटतात, एखाद्याच्या वावरात झाडं असले तर त्याच्यानुसार पैसे भेटते, तसे पैसे भेटणार आहेत एवढंच.
अरे पण मला बाहेरून कळायला लागलं, एखादा तू सांगतोय अरे एवढे एवढे पैसे भेटतात मग आपण निम्मे निम्मे घेऊ, एवढं म्हणायचं आहे अधिकार आहे ना.
अहो पण होणार आहे अजून.
तुम्ही तर राहू दे, तुमच्या तर कधीच काय मानत नसतं. मी आले ना घरी कधी असं माहेरपणाला आले आणि कधी नीट वहिनीने तोंड केले, कधी झालंय का असं? मग मला माहेरपणाचं काय आहे का नाही? त्यापेक्षा काय कर, ती शेती विकायची नसेल तर विकू नको, माझ्या नावावर कर अर्धी ना अर्धी तुझ्या नावावर.
नाव होतच नाही कोणाच्या, परस्परच विकली जाईन ते. आता काय एवढं हे नाही, ते सरकारच्या 40 फुटाचा रस्ता लागतो त्यांना, 60 फूट 80 फूट असे रस्ते असतात.
मग ठीक आहे, नाही ना नावावर शेती होत, परस्पर विकायची ना, त्यापेक्षा मग जेवढे पैसे देईन ते निम्मे मला दे.
हा, आमचा आमचा तिचा हिस्सा देऊन टाका तिला.
हा
मला काय स्वप्न पडलं होतं काय तू असं बोलशील म्हणून? अरे तुझं लग्न करून दिलं, त्यात किती खर्च केला, एवढे जर खर्च काढायला लागले ना, आणि काय त्यांना शेती नाही का?
पण शेती का असं ना का जाईना, पण एकतर तू साखरपुड्यात लग्न करून दिले, एकतर तू मला काय असं मनापासून कधी काही केलं नाही, मग मला मी का नाही हक्क मागणार?
कपारच उपरे ती. त्यांना 10 एकर शेती, तुला एवढं कमी पडायला लागलं?
असू दे त्यांचे 10 एकर आहे, माझ्या नावावरचं मला माझ्या माहेरकडचं नको का?
तुझं नाव काय?
मग पाहिजे ना मला, तेच नाहीये माझ्या नावावर काही, मला पाहिजे.
मग नवऱ्याचं आहे की मग काय कमी आहे का ताई तुम्हाला?
असं जर सगळ्याच पोरींनी जर त्यांचे जर हिस्से मागायला लागलं तर का भावांना राहायचं काय, पोरांना राहायचं काय?
आणि तसं कसं पण नियमाने बघ ना तू, मुलगा मुलगी समान आहे ना, त्यांना दोघांना हा अधिकार आहे, मला माझा मागण्याचा अधिकार आहे.
नाही नाही, भावाकडे जास्त असतं तर दिलं दिलं पण असतं, आमच्याकडे काय आहे?
एक काम करतो,
काही का असा ना.
मामाला त्यांना बोलून घेतो, घरी आलेले ते.
बोलवा, कोणाला बोलवा.
म्हणलं त्यांना होतं तुम्ही आराम करा, तो मी मोटर काढून येतो म्हणलं होतं.
मला वाटतं भेटायला आले असं नाही तर भांडायला आले ह्या तर.
तुम्ही लय येता मला भेटायला, किती जीव लावलाय माहिती ना मला सगळ्यांनी.
हा तुम्ही पण तसं वागायचं मग जीव लावायसारखं.
हा कसं कसं वागले ना मला चांगलं माहिती. तुम्ही नाही आले लहानपणापासून, मी राहिले ह्या घरात लहानपणापासून, मला माहिती काय सहन केलंय मी.
काय सहन केलंय?
मग कधी असं नीट बहीण
हॅलो हॅलो, चिचा खाली या बरं.
इथे रक्षाबंधनला आलं तरी कोडं पडत आहेत भावांना, जसं काय लगेच साडी घ्यावं लागन का हे करावं लागन, मग काय तुमच्या इथं
काय फरक पडणार एका साडीने आम्हाला तरी?
मग त्यांनी काही केलंच नाही का तुम्हाला?
कधी मग तोंड 10 वेळा वाकडं करायचं मग द्यायचं, काय एक घास तोंडात आणि मानेत बुक्की, काय उपयोग आहे अशाला?
पाहिलं का बोलणं यांचं?
बघू बघू की कसा एक बुक्का टाकून मानत कसं टाकते.
असू द्या. हा मग लाव ना हात, बघा आता माझ्या नवऱ्यासमोर मारायची हिंमत.
मग तू असं म्हणते काय खरं खरं तसं कधी गेलं का?
नाही नाही, माझ्या एकटा पण आता असंच करणार का?
बघा ना,
मग तुम्हीच फुगून दिली ना त्यांना.
हा, माझं काय नडलंय? मला 10 एकर एकट्यालाच आहे मी.
मग आले कशाला मग 10 एकर तर?
हे बघा माझ्या नवऱ्याला काय बोलायचं नाही, काय त्यांना बोलायचा काय अधिकार नाहीये.
हे बोट बिट दाखवून कशी बोलताय मला बघा ह्या पहिले.
हा मग
एक मिनिट एक मिनिट. जमिनीत रस्ता गेला आमच्या आणि त्याचे पैसे भेटणार कुठून तरी कळलं नाही, काही लालच भरलं आणि इकडं आली.
लालच भरला का? माझा हक्कच आहे ते, हक्क मागणं लालच आहे का?
हक्क हक्क आता लग्न करून दिलं नवऱ्याला सगळं प्रॉपर्टी, आम्हाला तेवढंच आहे आणि आम्हाला 2च एकर शेती, मग 10 एकर नाव करा घ्या, तुम्हाला काय पैसे घ्यायचे ती.
हा
मा काय संबंध आहे 10 एकर नावा करून द्यायचा? ते तुमचं तुम्ही बघा ना.
बघितलं बघितलं का? बघितलं, दोन्ही काढलं पाहिजे.
नाही नाही, एक मिनिट, मामाला बोलवलंय, मोठा माणूस आहे, तुमची तोंड बंद ठेवता का आता?
मी तोंड पण ठेवलं, मी माझं झालंय काय ते सांगितलं.
तुमची बडबड ऐकायला बोलावले त्यांना इथं.
मी काही बोललेच नाही, फक्त मला माझा हिस्सा पाहिजे.
कोणी सांभाळलं?
कशाचं सांभाळलंय? फक्त नावाला की बाबा जो लोकांना दाखवायला की मी सांभाळले बहिणीला.
थांब, तू म्हणली कशात सुपारीत का लग्न लावून दिलं? सुपारीच्या लग्नाला खर्च होतो का?
अहो कशाचा साखरपुडा करायचं म्हणले आणि लगेच लग्न लावून दिलं. की किती लग्न, 50 लोक असतील लग्नाला.
नाही नाही नाही,
मग थोडे झाले काय ती?
अरे लोक कोर्टात 2 साक्षीदार असले तरी लग्न होते. लग्न कसं झालंय महत्वाचं नाही, लग्न झालं ना तुझं चांगलं 10 एकरावाल्याला दिलं ना, त्याला बी काय कम पडलं तेव्हा आला माझ्या दारात लगेच.
मग माझ्या नवऱ्याला तसं काय माणूस बरं का, कमी पडायचा काय विषय, माझं मी हक्काचं मागणार नाही का?
एवढे दिवस कुठे गेलो होते यांचा हक्क आता?
नाही नाही, पण मामा तुम्हाला पण माहिती पहिलं काय परिस्थिती होती तिच्यावर, आता तुम्ही उगा त्यांची बाजू घ्यायला लागलात.
नाही, तिची परिस्थिती होती लहान, बेकार होती, पण सांभाळली ना तिला, असं काही वाऱ्यावर नाही सोडलेलं.
मग
तर मला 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 अयो
पण कायम सावत्रपणा दाखवून दिलाय.
फक्त आता 2च एकर वावर आहे, 1 एकर गेलं आणि एकच राहिलं ना, मग तू तिला 10-5 रुपये देऊन टाक.
2च एकर शेती राही ना मला, एवढं ठीक आहे. ही काय बघायला लागले इतकं असतं का? आम्हाला काय लय कोटीन पैसे भेटायचे होते.
हा, तिचं चुकीचं नाही, तिचं नेहमी मागितलं तेव्हा तू चार आण्यावर येशील, असं आहे
काय का बघा
हा,
तिचं.
देऊ आम्ही मनाने 10-5 लाख रुपये देऊ.
हा बस.
मनाने काय,
मग
मग आता सगळे द्यायचे का तुम्हाला?
अरे काही गोष्टी
मी तसं म्हणते का?
मग
समजून घ्या. त्या 10 एकरात आम्ही पडीक कुठं तरी जी असेल तिथं 2-2 एक लाखाने आम्ही 4-5 एकर घेऊ, आम्हाला थोडी जमीन वाटू दे.
नाही आता
हे जर प्रेमाने मला त्यांनी जर सांगितलं जरी असतं ना की चल बाबा एवढे पैसे भेटणार आहेत,
तू आल्या आल्या प्रेमाने बोलायचं असतं.
हो को प्रेमाने ऐक ऐक ना, 5-10 लाख रुपये मी प्रेमाने देईन तुला, आणि त्याच्यानंतर आले कधी पाहुणचार बहिणीच्या नात्याने भाऊबीजीला काही कार्यक्रम काही देत जाईन मी.
प्रेमाने त्यांनी सांगितलंच नाही मला.
तो हक्कच द्यायचा, तर असं काय नाही उपकार केल्यासारखं बोलू तुम्ही.
मग आणि द्यायचं काय, हे बोलायचं असतं का?
सगळंच पार तोडून नेलं, मग राहिलं काय?
तंडू नका, तणल्याने तुटत राहतं आणि तुटल्याने परत मेळ बसत नाही. गुढीत राहा.
अहो पण आम्ही काय, आम्हाला नकोच ती त्यांचं एकतर.
अरे जास्त बोलल्याने काय होतं, तुटत चालतं, मेळ बसत नाही.
अहो पण आम्हाला त्यांचं काही नकोच, फक्त तिला नीट बघा ना तुम्ही, सांभाळतच नाही तर फोन नाही, 2-2 महिने फोन नसावा का?
आत लग्न लावून दिल्यावर त्या नवऱ्याचा प्रश्न आला कसं सांभाळायचं कशी नाही.
पण मी म्हणते
अहो आमचं आम्ही सांभाळतोय तिला, आम्ही काहीच कमी पडून नाही दिलं मामा.
हा मग उलटे तुम्ही समजून घ्या की बाई देते ते काय दिलं तर देऊ नाही, नका दे ना असं तर म्हणायचं ना.
मी तर मला तर पैशाची पण अपेक्षा नाही.
अहो त्यांच्या अपेक्षावरच नाहीत आम्ही.
मी घरी आले ना 10 वेळा तोंड वाकडं करते तरी
बरं यांना
मी कधी
भावाला काय वाटत नाही.
यांना आहे ना, यांना
कधी वाकड केलं तोंड?
बाई ती मस्त
ओक माय मनाने देईन बरं का, काय असन ती. तू कधी कार्यक्रमाला कधी मी माय मनाने फोन करीन. आता नाही त्यांना स्वयंपाकाचं काय मामा ते अभि आले तर ती मगाशी एक तर त्यांना मोटर काढूस तर बोलिलं होतं.
बाई कोणती बी बाजू अशी लंगडी ठेवली म्हणजे ती तसा त्रास होतोच.
चला.
जाऊ दे, चल.
बरं चला, चहा पाणी करते. चला मामा.
चला.
या कर कोंबडी बिबडी काप, आज वार चांगला आहे.
हा
हा चला.
हा चला चला.
चला.
चला तात्या.